स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
मित्रो नमस्कार. आज पुन्हा एकदा बऱ्याच दिवसांनी नव्हे वर्षा दीड वर्षांनी एक मुद्दा आपल्याकडे मी घेऊन येतोय. तुम्हाला आठवत असेल या विषयावर मी दोन व्हिडिओ केले होते. तेव्हा बऱ्याच लोकांनी मला कशाला उगाच काहीतरी काय मांडतोयस असं म्हणून थांबवलं होतं. पण मी जे मुद्दे त्यावेळी मांडले होते ते मुद्दे आजही आपल्या समोर मांडतोय, कारण मी जे म्हणतोय त्यात तथ्य सापडत आहे. झालंय काय, सुमित फॅसिलिटी नावाच्या एका कंपनीच्या डायरेक्टरला म्हणजे अमित साळुंकेला, अमित प्रभाकर साळुंकेला झारखंड पोलिसांनी अटक केलेली आहे आणि ते घेऊन गेलेत. झारखंड पोलिसांचं अटक करण्याचं कारण काय आहे, तर सुमित फॅसिलिटी या कंपनीने मद्य विक्रीमध्ये, मद्य वाहतूक आणि विक्रीमध्ये जो घोटाळा केलेला आहे त्यात तो आरोपी म्हणून सापडलाय आणि जवळपास अकरा लोकांना यामध्ये अटक केली आहे, ज्यात अमित साळुंके नावाचा व्यक्ती सुद्धा आहे. आता या सुमित फॅसिलिटीच्या अमित साळुंकेला अटक केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये रणकंदन माजलं आणि त्यातल्या त्यात तो जो एकशे आठ रुग्णवाहिकांचा विषय होता तो पुढे येऊ लागला. लोक म्हणाले यात घोटाळा आहे, यात गडबड आहे, मग कसं काय, मग हे श्रीकांत शिंदेनी घडवलं का? संजय राऊतांचे आरोप आहेत ना, श्रीकांत शिंदेनी घडवलं का की एकनाथ शिंदेनी घडवलं, याचे लाभ कोणाच्या पर्यंत मिळत गेले, एक ना अनेक, अशा अनेक विषयांची चर्चा या विषयामध्ये होत गेली. आता या विषयात घोटाळा झालाय की नाही, एकशे आठ अँब्युलन्सच्या टेंडरच्या विषयात घोटाळा झालाय की नाही या निष्कर्षावर मी येत नाही, पण या माणसांच्या विषयात मी काय बोललो होतो त्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला मी ऐकवतोय, आधी ऐका. इतिहास काय आहे हे तपासा यासाठी म्हणतोय की या कंपनीला छत्तीसगडमध्ये, झारखंडमध्ये, त्यासोबत ओ एन जी सीच्या कामामध्ये काय काय स्थिती आली आहे मला तुम्हाला दाखवायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा दाखवतो, ओ एन जी सीनी यांच्यावरती दोन हजार सोळा मध्ये बॅन आणला होता. दोन हजार सोळा मध्ये त्या ओ एन जी सीच्या बॅनचं पत्र तुम्हाला दाखवतोय मी. दोन हजार सोळा मध्ये ओ एन जी सीनं या कंपनीवरती, सुमितवरती बॅन आणला होता. सुमित या कंपनीवरती बॅन आणते आणि एक अंडरटेकिंग देऊन छत्तीसगडमध्ये काम मिळवलं जातं. छत्तीसगडमध्ये काम कोणतं असतं तर दारू पोचविण्याचं, दारूचं काम, दारू पोचवण्याचं. छत्तीसगड स्टेट बेवरेज कॉर्पोरेशनचं काम छत्तीसगड स्टेट मार्केटिंग लिमिटेड मार्फत मिळवलं आणि ते काम सुरू केलं. छत्तीसगड स्टेट बेवरेज कॉर्पोरेशनच्या मध्यस्थीनी झारखंड या राज्यामध्येही काम मिळवलं, झारखंडमध्येही काम सुरू केलं. झारखंड राज्यामध्ये स्टेट बेवरेज कॉर्पोरेशन लिमिटेडच्या रांचीच्या तीन जिल्ह्यामध्ये दारू सप्लायचं काम या कंपनीला मिळालं. त्यातल्या गिरिडीह या जिल्ह्यामध्ये दारू सप्लाय करून त्याचे पैसे तिजोरीत न भरून सरकारचं नुकसान केल्याबद्दलचा गुन्हा या कंपनीवरती दाखल आहे. त्यांनी केलेल्या फ्रॉडमुळं ईडीची चौकशी सुरू आहे. ईडीच्या चार्जशीटमध्ये मी तुम्हाला ती चार्जशीट दाखवतोय, त्यातला ई नावाचा क्लॉज बघा, त्यावर तुम्हाला या व्यक्तीची स्पष्ट नावं दिसतील. यामध्ये आणखी एक नाव दिसतंय, सिद्धार्थ सिंघानिया. आता पुन्हा अंडरटेकिंगचा मोठा घोळ येतो. सिद्धार्थ सिंघानिया या माणसाचं क्रिमिनल रेकॉर्ड होतं आणि ते नाही, हा डायरेक्टरही होता, पुढे एक्झिट झाला सिद्धार्थ सिंघानिया. या व्यक्तीचं क्रिमिनल रेकॉर्ड सुद्धा लपविण्यात आलं. ऐकलं काय आहे की या सगळ्या माणसांचे संबंध काय काय आहेत आणि कसे कसे आहेत बघा, हिस्ट्री कशी आहे. म्हणजे यांना O N G C blacklist करते, पुढे कदाचित ओ एन जी सीने ते ब्लॅकलिस्ट काढून टाकलं असावं. ओ एन जी सी मध्ये ब्लॅकलिस्टेड असताना या कंपनीला छत्तीसगड सरकारमध्ये काम मिळतं, याच कंपनीला झारखंड सरकारमध्ये काम मिळतं. यांच्यावरती गुन्हे दाखल होतात. या कंपनीमध्ये सिद्धार्थ सिंघानिया नावाचा एक गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला, रेकॉर्ड असलेला, कायम रेकॉर्ड असलेला माणूस, म्हणजे गुन्हेगारी पार्श्वभूमी म्हटलं की लगेच सिंघानियांना राग यायचा, काही रेकॉर्ड असलेला माणूस याच्यामध्ये आहे, ज्याला पुढे या कंपनीच्या डायरेक्टर पदावरून बाजूला केलं जातं. आणि या सगळ्या गोष्टी अशा असतात की ज्यात या कंपनीचे डायरेक्टर वेगवेगळ्या अपहारामध्ये सहभागी आहेत, किमान त्यांच्यावरती आरोप तरी आहे, अशा आशयाची गोष्ट सिद्ध होते. म्हणजे ओ एन जी सीचं रेकॉर्ड लपवायचं, छत्तीसगडमध्ये काम मिळवायचं, झारखंडमध्ये काम मिळवायचं, तिथे गुन्हे दाखल होतात, तिथलं रेकॉर्ड लपवायचं आणि इथे काम मिळवायचं. इथे काम मिळवताना आणखी काही गोष्टी घडत असतात. एक दरंदले नावाचे व्यक्ती आहेत, ज्याचा डीन आणि वगैरे सगळं रेकॉर्ड तुम्हाला मी दाखवलेलं आहे, तरी पुन्हा बघा तो स्क्रीनशॉट, ज्याच्यामध्ये या दरंदले सोबत आणखी एक व्यक्ती पार्टनर आहे, ते म्हणजे ते नावही तुम्हाला हायलाइट करून दाखवतो, तुषार पंडित भारतीय.
आता हे काय आहे हा प्रश्न पडतो ना. म्हणजे सहभागीच आहेत तर सगळे सहभागी आहेत का? यात अपहार आहे असं मला म्हणायचं नाही हं, पुन्हा अजून सांगतो, कारण न्यायालयाच्या कडून हे कंत्राट कन्फर्म झालेलं आहे. न्यायालयाकडून जेव्हा कंत्राट कन्फर्म होतं तेव्हा या विषयात अपहार आहे असा आरोप करायचा नसतो, अजिबात करायचा नसतो, त्यामुळे तो मी करत नाहीये. पण एवढी मोठी वाईट पार्श्वभूमी असलेल्या माणसाला बीव्हीजी कडे हे कंत्राट आधी होतं अँब्युलन्सचं, हे कंत्राट काढून घेण्यात आलं. बीव्हीजी कडचं कंत्राट काढून घेतल्यानंतर यांना द्यायचं ठरलं, मग बीव्हीजी पार्टनरमध्ये म्हणून आला, बीव्हीजी आणि हे मिळून ते काम करू लागले. असं सगळं रामायण महाभारत घडलंय. याच्यामध्ये एक अधिकारी होते धीरज कुमार नावाचे, हे टेंडर देताना ढसाढसा रडले म्हणे. का रडले, काय झाली स्थिती होती, धीरज कुमार सांगू शकतील ही बातमी खरी की खोटी, धीरज कुमार स्पष्टता देऊ शकतील. आम्ही असंही ऐकलंय की त्यावेळेसच्या तानाजी सावंतांनी याच्यावर लवकर सही करायला नकार दिला होता. शेवटच्या क्षणाला प्रचंड प्रेशर आणून तानाजी सावंतांच्याकडून सही करून घेतली होती. हे सगळं सुमितला मिळावंच यासाठी हे चाललं होतं का? आणि सुमितला मिळावंच यासाठी हे चाललं होतं तर सुमितच्या आत्तापर्यंतच्या सगळ्या घटनांचा अंदाज का नाही घेतला गेला? या पार्श्वभूमीला का नाही तपासला गेला? यात घोळ नसेल पण देण्यात घोळ आहे एवढं नक्की ना. एक वेळेला आपण यात घोळ नाही हे मान्य केलं, पण देताना जे केलं गेलं, याला दिलंच पाहिजे, यालाच मिळालं पाहिजे, हे जे दाखवलं गेलं ते भयंकर होतं. त्याला समजून घेणं आवश्यक आहे. आणि जेव्हा आपण अशी गोष्ट समजून घेत नाही तेव्हा लक्षात घ्यायचं की काहीतरी पाणी मुरतं आहे. आणि अशा मुरणाऱ्या पाण्यांच्याकडं का दुर्लक्ष केलं जात आहे? म्हणजे पहिल्यांदा तर उद्धव ठाकरेंनी आरोप केले होते आठ हजार कोटीचा घोळ आहे. मुळात उद्धव ठाकरेंना आठ हजार की आठशे हा आकडाच नीट कळत नाही. त्यांनी ऐकलं त्या वडेट्टीवारांचं आणि वडेट्टीवारांचं ऐकून आठ हजार कोटी सांगितलं. मुळात टेंडर आहे आठशे कोटी रुपयांचं. आणि यात एक नवीन गोष्टी ज्या घडल्या त्या सुद्धा फार महत्वपूर्ण आहेत. खूप चांगला विचार होता याच्या मागे. लहान मुलांसाठी अँब्युलन्स नव्हती म्हणून लहान मुलांसाठीच्या अँब्युलन्स याच्यामध्ये ऍड केल्या गेल्या. दुसरं, आपल्याकडे वॉटर अँब्युलन्स नव्हत्या, वॉटर अँब्युलन्सची सोय केली गेली. धरण क्षेत्रातून, कोकण किनारपट्टीवरून ते आणता यावेत यासाठीची व्यवस्था केली गेली. त्यामुळं याचे योजना उत्तम होती, पण ही योजना देताना ज्या माणसांवरती विश्वास ठेवला त्यांचं काय? आणि नुसता आरोप शिंदेंवर करून भागणार नाहीये, यात त्या दरंदलेंची जी कंपनी पार्टनर म्हणून आहे त्याचाही विचार केला पाहिजे. आणि हो, अजून एक, या विषयावर मी आधी दोन व्हिडिओ केले होते. या दोन व्हिडिओच्या नंतर एका चांगल्या योजनेला खोडता नको घालायला म्हणून मला शांत बसायला सांगितलं गेलेलं होतं.
सांगितलं गेलं होतं. म्हणजे काही आपले जे मित्र आप्त असतात त्यांनी सांगितलं की गप्प बस. काही आर टी आय कार्यकर्ते मला हा मुद्दा घे असं म्हणत होते. आता आर टी आय कार्यकर्त्यांच्या मनामध्ये अनेक शंका कुशंका निर्माण झाल्या की हा गप्प का झाला, तर गप्प होण्याचं कारण सन्मित्रांचा सल्ला होता. पण ते जे सांगत होते, आम्ही जे सांगत होतो ते जेव्हा घडतंय, जेव्हा अटक होते, तेव्हा या विषयावर व्यक्त झालंच पाहिजे असं वाटतं. आणि बघा, सांगत होतो ना, घोळ होणार आहे. हा सुमित, सुमितचा अमित, हाच तुमच्या गडबडीचं गणित आहे, एवढं लक्षात ठेवा. नमस्कार.